हडप्पा संस्कृती सुमारे 4000 वर्षांपूर्वी इतिहासाच्या पानातून गहाळ झालेलं एक गूढ रहस्य, जे उलगडायला इसवी सनाचं तब्बल 20वं शतक उजाडलं. सर्वप्रथम सिंधू नदीच्या किनाऱ्यावर हडप्पा आणि मोहेंजोदडो या ठिकाणी सापडलेले हे प्राचीन अवशेष खऱ्या अर्थाने आपल्या प्राचीन संस्कृतीचा वारसा आहेत. आज पाकिस्तानातील लरकाना या जिल्ह्यात स्थित असलेले मोहेंजोदडो हे नगर आपल्या त्याच अतिप्राचीन संस्कृतीची ओळख पटवत सन्मानाने उभे आहे. विशेष म्हणजे हे नगर 4000 वर्षांपूर्वी जसं होतं आजही अगदी तसंच आहे. त्याच्या प्राचीन रस्त्यांवर आजसुद्धा आपण तसंच फिरू शकतो जसे आपले पूर्वज हजारो वर्षांपूर्वी फिरत असत. तर चला मित्रांनो, आज आपण मोहेंजोदडोच्या रस्त्यावर फेरफटका मारत असताना आपल्या अतिप्राचीन संस्कृतीच्या गौरवपूर्ण इतिहासाला अनुभवण्याचा प्रयत्न करूयात. सिंधी भाषेत मोहेंजोदडो या शब्दाचा खरा उच्चार आहे मोहेंजोदडो आणि या शब्दाचा अर्थ आहे मृतांची टेकडी. 4000 वर्षांपूर्वी या नगराचे मूळ नाव काय होते हे आज इतिहासाला ठाऊक नाही, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की मोहेंजोदडो हे नगर संपूर्ण हडप्पा संस्कृतीच्या नगरांमध्ये सर्वात नियोजनबद्ध, सर्वात परिपक्व आणि सर्वात उत्कृष्ट असे नगर होते. इतिहासकारांच्या अनुमानानुसार इसवी सन पूर्व 2600 ते इसवी सन पूर्व 1900 या कालखंडात अस्तित्वात असलेले हे नगर तत्कालीन समाजातील सर्वात धनवान, विद्वान आणि व्यापाऱ्यांचे प्रमुख केंद्र होते. आजसुद्धा आपल्याला या नगराचे विभिन्न अवशेष 125 हेक्टरच्या प्रदीर्घ परिसरात सर्वत्र पसरलेले दिसून येतात. या नगरात प्रवेश करताच येथील असंख्य विटा प्रामुख्याने आपले लक्ष वेधून घेतात. त्यांच्याकडे पाहत असताना आपल्याला विश्वासच बसत नाही की आपण एका अतिप्राचीन नगरामध्ये उभे आहोत, कारण अगदी हुबेहूब अशाच दिसणाऱ्या विटा आजही आपण आपल्या घराच्या बांधकामात वापरत आहोत. फरक फक्त इतकाच आहे की मोहेंजोदडोच्या विटा या जगातील सर्वात प्राचीन विटा आहेत. खरं तर मोहेंजोदडोच्या या गोष्टीची सुरुवात होते सन 1911मध्ये. त्या दिवशी सिंधू नदीच्या मार्गाने होडीतून प्रवास करत असलेल्या प्राध्यापक DR Bhandarkar यांची नजर अचानक नदी किनाऱ्यावरील एका पुरातन वास्तूवर पडली. निरीक्षण केल्यानंतर त्यांना तिथे एका प्राचीन बौद्ध स्तूपाचे अवशेष आढळले आणि सोबतच कुशाण राजवटीतील काही नाणीसुद्धा सापडली. ही नाणी घेऊन प्राध्यापक भंडारकर भारतीय पुरातत्व विभागाचे तत्कालीन प्रमुख सर जॉन मार्शल यांच्याकडे गेले.
त्यावेळी हडप्पाच्या दौऱ्यावर असलेल्या सर जॉन मार्शल यांनी लगेचच मोहेंजोदडोलाही भेट दिली. या ठिकाणाचे बारकाईने निरीक्षण केल्यानंतर सर जॉन मार्शल यांना या परिसरात बौद्ध स्तूपासोबतच एका अतिप्राचीन नगराचे अवशेष असल्याचीही खात्री पटली आणि सन 1922मध्ये त्यांनी सर राखलदास बॅनर्जींच्या नेतृत्वाखाली मोहेंजोदडोच्या उत्खनन कार्याला सुरुवात केली. या उत्खननात त्यांना मोठ्या प्रमाणावर विटांपासून निर्मित इमारती, मातीची भांडी, धातूच्या मूर्त्या आणि अतिप्राचीन मोहरा सापडू लागल्या आणि यातून एक गोष्ट स्पष्ट होऊ लागली की येथील बौद्ध स्तूप आणि प्राचीन नगर या दोन्ही पण वेगवेगळ्या कालखंडातील वेगवेगळ्या सभ्यता होत्या. इतिहासकारांच्या अनुमानानुसार येथील बौद्ध स्तूपाचा कालावधी हा इसवी सनाचे दुसरे शतक असून त्याची निर्मिती कुशाण राजवटीत करण्यात आली होती. तर मोहेंजोदडो हे नगर मात्र बौद्ध स्तूपाच्या 2800 वर्षे अगोदर इसवी सन पूर्व 2600च्या आसपास तेथे निर्माण झाले होते. इतके प्राचीन नगर असून देखील मोहेंजोदडो या नगराची मुख्य संरचना आजही अतिशय मजबूत अवस्थेत आहे. जगभरात ग्रेट बाथ या नावाने प्रसिद्ध असलेल्या येथील जलकुंडाची लांबी 40 फूट आणि रुंदी 25 फूट असून खोली 7 फूट इतकी आहे. कुंडात उतरण्यासाठी उत्तर आणि दक्षिण दिशेला पायऱ्या आहेत आणि येथे 8 स्नानगृहे देखील आहेत. बारकाईने निरीक्षण केल्यानंतर लक्षात येते की या कुंडाची निर्मिती अतिशय विचारपूर्वक आणि नियोजनबद्ध अशी करण्यात आली होती. याच्या बांधकामात वापरण्यात आलेल्या विटा या कमालीच्या मजबूत आहेत. अशुद्ध पाण्याला रोखण्यासाठी कुंडाच्या तळाशी आणि भिंतींवर जलरोधी मिश्रणांचा वापर करण्यात आला आहे. यात काही ठिकाणी डांबराचा वापर केलेला सुद्धा आढळून येतो. कुंडात पाणी आणण्यासाठी विहिरीचा तर कुंडातले पाणी बाहेर काढण्यासाठी भूमिगत गटारीचा वापर केलेला दिसून येतो. आज हडप्पा संस्कृतीची जगभरातील ओळख येथील पक्क्या विटा, अतुलनीय जलव्यवस्थापन आणि सांडपाण्याचे नियोजन यामुळेच आहे. इतिहासकार मानतात की संपूर्ण हडप्पा संस्कृतीमध्ये मोहेंजोदडो या नगरातील लोकांनीच सर्वात पहिल्यांदा विहिरी खोदल्या आणि म्हणूनच येथे 700च्या जवळपास विहिरी आढळतात. येथील अतुलनीय पाणी व्यवस्थापन, सांडपाण्याचे नियोजन, कुंड, विहिरी आणि गटारींची व्यवस्था पाहून आपण म्हणू शकतो की हे लोक खऱ्या अर्थाने कुशल जल अभियंता होते. येथील उत्खननातून स्पष्ट झाले आहे की येथे व्यापारासोबतच शेती आणि पशुपालन देखील केले जात होते. येथे गहू, ज्वारी, मोहरी, चना यांसारख्या रब्बी पिकांचे पुरावे मोठ्या प्रमाणावर सापडले आहेत.
जगातील सर्वात जुन्या 2 सुती कापडांच्या नमुन्यांपैकी एकाचा नमुना येथूनच प्राप्त झाला आहे. येथील रस्ते ग्रीड योजनेप्रमाणे एकमेकांना समकोनात कापतात आणि मुख्य बाब म्हणजे हा नगर 2 भागांमध्ये विभागलेला दिसून येतो. त्याच्या पूर्वेकडील भाग हा उंचीवर असून तो श्रीमंत लोकांच्या राहण्याचं ठिकाण, तर पश्चिमेकडील भाग हा खालच्या बाजूला असून तो सामान्य लोकांच्या राहण्याचं ठिकाण असल्याचं दिसून येतं. पूर्वेकडील उंच भागावर मोठी घरं, मोठे रस्ते आणि खूप साऱ्या विहिरी दिसून येतात, तर नगराच्या खालच्या भागात छोटी घरे, छोटे रस्ते आणि रस्त्याच्या दुतर्फा घरे दिसून येतात, ज्यांची पाठ रस्त्याच्या दिशेला असून दरवाजे आतल्या बाजूने गल्लीत असल्याचे दिसून येते. मोहेंजोदडो या नगराच्या मोठ्या भागाचे उत्खनन अजूनही बाकी आहे, कारण मागील 100 वर्षांच्या कालावधीत याच्या केवळ 1/3 भागाचेच उत्खनन होऊ शकले आहे आणि आता तर पाकिस्तान सरकारने ते सुद्धा बंद केले आहे आणि म्हणूनच मोहेंजोदडोचे खूप सारे रहस्य अजूनही जमिनीखालीच दडलेले आहेत. इथे एक वस्तू संग्रहालय सुद्धा आहे, ज्यात तांबे आणि कास्यापासून बनविलेली भांडी, मोहरा, वाद्य, विशाल मातीची भांडी, आभूषणे, दिवे, मोजमापाची साधने, खेळणी आणि इतर दैनंदिन उपयोगाची अवजारे दिसून येतात. विद्वानांच्या अनुमानानुसार हडप्पा संस्कृतीमध्ये व्यवस्थेवरील नियंत्रण हे हत्यारांच्या जोरावर नव्हे तर स्वयंशिस्तीच्या जोरावर स्थापन झाले असावे आणि म्हणूनच येथील उत्खननात आपल्याला अवजारे तर खूप सारी सापडतात, परंतु हत्यार एक सुद्धा नाही. या संस्कृतीतील लोकांमध्ये कलेला आणि सर्जनशीलतेला महत्त्व असल्याचेही दिसून येते. फक्त वास्तुकला किंवा नगर नियोजनच नव्हे तर धातू आणि दगडाच्या मूर्त्या, मातीची भांडी आणि त्यांवर चित्रित मनुष्य, वनस्पती आणि पशुपक्ष्यांच्या छटा, सुनिर्मित मोहरा आणि त्यांवरील अतिसूक्ष्म कोरीवकाम, खेळणी, केशविन्यास, आभूषणे आणि सुबक अक्षरं असलेली लिपी हे सर्व पाहून हे सिद्ध होते की या संस्कृतीतील लोक ही कलेने संपन्न असल्याबरोबरच तंत्रज्ञानाने देखील संपन्न होती. हडप्पा संस्कृतीची विशेषता तिच्या सौंदर्यात आहे, जिचे निर्माण कोणत्याही राजा अथवा धर्मसंस्थेद्वारा नव्हे तर लोकतांत्रिक समाजाद्वारा झाले होते आणि म्हणूनच हडप्पा संस्कृतीला जगभरातील सर्वात सभ्य संस्कृती असल्याचा बहुमान प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल नोटिफिकेशनवर सेट करा, ज्यामुळे माझ्या पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी प्राप्त होईल. तर चला मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.